दादा टेन्शनमध्ये.
अरे या बायका ना. अरे म्हणजे माझी बायको ना, अरे म्हणजे तुमची वहिनी ना, मोबाईल उशाजवळ ठेवते. किती वेळा बोललो हानिकारक आहे, तर मला बोलते.
कुठून कुठून व्हिडिओ बघून येतात आणि मला ज्ञान पाजळतात. मोबाईल लांब ठेवला आणि अलार्म वाजला तर कसं ऐकायला येणार?
अच्छा, म्हणजे अजून तुला बायकोला समजवायची टेक्निक नाही माहिती.
नाही.
काय दादा?
अरे दादा, बायकांना नवऱ्याने सांगितलेलं कळत नाही. तिच्या माहेरून फोन येऊ दे, मग बघ कशी ऐकेल.
हा काय?
हा मग, परंपरा आहे, टिकवायला लागते.
हा मग, परंपरा आहे, टिकवायला लागते.
अच्छा.
हॅलो सासूबाई, मोबाईल कुठे आहे?
आतल्या रूममध्ये.
आणि अलार्म वाजला तर कसं कळणार?
मी काय बहिरी आहे? मोबाईल उशाजवळ ठेवला की डोक्यावर परिणाम होतो.